पिशोर येथील मोतीगीर बाबा जत्रा भरत असते. मोतीगीर बाबाचे वारस अनुयायी सोगीर बाबा इथं सेवा करत असतात. या जत्रेत बारा गाडी ओढून नवस फेडण्यासाठी भाविक मोठ्या संख्येनं सहभागी होतात. सालाबादप्रमाणे याही वर्षी जत्रा उत्साहात भरली होती. जत्रेत मनोरंजनाचे कार्यक्रम, पाळणे, झुला असे खेळण्याचे प्रकार, पूजा, महाप्रसादाची, खाद्यपदार्थाची व इतर साहित्य विक्रीची दुकानं लावण्यात आली होती. यात्रेचं नियोजन मोतीगीर बाबा कमिटीनं केलं होतं. अध्यक्ष भगवान जाधव, उपाध्यक्ष भावलाल तुकाराम नवले, डॉक्टर तायडे, गणेश दुसारिया, सुरेश रामकर, बाबलदेव गिरी, दिनेश पवार, तुळशीराम नवले, एकनाथ नवले यांनी यात्रा निर्विघ्न पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. शोगीर बाबा यांनी शिवशाही न्यूजशी बोलताना यात्रेविषयी सविस्तर माहिती सांगितली. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
ही एकोणीसशे शहाण्णवपासून परंपरा चालू आहे. आता याला जवळजवळ एकोणतीस तीस वर्ष झाले. दरवर्षी यात्रेमध्ये वाढ होत चाललेली आहे. पण यावर्षी विशेष असं की यात्रेमध्ये रहाट पाळणे, मनोरंजनाचे साधनं, अनेक साधनं आलेले आहे आणि दरवर्षीपेक्षा वाढ होत चाललेली आहे. सर्व धर्म, सर्व भाविक लोक श्रद्धेनं येतात, एक दिवस नवस पाणी करतात आणि सर्व धर्माचे लोक या यात्रेमध्ये सहभागी झालेले असतात. इथं सर्व धर्म समभाव हा उद्देश एक डोळ्यासमोर ठेवून ही यात्रा भरण्यात येत असते. या यात्रेचं वैशिष्ट्य असं की मला हे एकट्या माणसाला हँडल करावं लागतं, परंतु लोकांची श्रद्धा हीच माझी शक्ती आहे आणि या शक्तीपायी मी हे सगळं करू शकतो. दरवर्षीप्रमाणे थोडं रूढी आणि परंपरा याला धरून हे चालू आहे. बस बस बस. हे माझे जे सहकारी आहे यांच्या सहकार्यामुळे हे शक्य होत असतं. तसं पाहता या गावामध्ये जुनी तीनशे वर्षाची परंपरा अशी आहे की एक हिराजी बाबाची यात्रा भरते, परंतु ही नवीन यात्रा उदयास आलेली आहे. या यात्रेमुळे आम्ही त्याही देवस्थानाचे भक्त आहोत. ही यात्रा भरते याचा अर्थ असा नाही की ती आमची परंपरागत जुनी यात्रा आहे, तिथं सुद्धा आमचा भाव आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.